गेल्या तीन दिवसांपासून अक्षयचे नातेवाईक आणि मित्र मंडळी दररोज पोलीस स्टेशनमध्ये येऊन ठाण मांडून बसतात प्रत्येक वेळेस फक्त तपास सुरू आहे एवढंच उत्तर मिळत असल्याने त्यांच्या मनात नाराजी आणि अस्वस्थता वाढली होती या प्रकरणात स्थानिक भाजप पदाधिकारी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे अक्षयला शोधण्याची मागणी केली होती अक्षय जिवंत आहे की त्याच्यावर काही अनर्थ ओढवला आहे याचा तरी उलगडा लवकर करावा अशी आर्त मागणी अक्षयच्या वडिलांकडून केली के जात होती अखेर घडलं वाईटच अक्षय नागलकर याची त्याच्या मित्रांनीच हत्या केल्याचं धक्कादायक कारण समोर आलं आहे एकूण आठ जणांनी अक्षयची हत्या केली तर पोलिसांनी यापैकी चार जणांना बेड्या ठोकल्या आहेत हत्येचं कारण पोलिसांनी जुना वाद सांगितला आहे दिनांक तेवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रोड पोलीस स्टेशन येथे अक्षय नागलकर यांची मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली होती त्या मिसिंग तक्रारच्या अनुषंगाने एस पी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सहा टीम तयार केल्यात जेणेकरून त्या मिसिंगचा शोध लागावा आणि त्याच्यामध्ये काही लास्ट सीन पर्सन्स जे होते त्यांच्याकडे आम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं त्यांच्याकडे त्यांचं इंटरोगेशन केलं त्यांच्या माहितीमधून आम्हाला ही लिंक पुढे लागत गेली आणि त्यातून असं निष्पन्न झालं की अक्षय नागलकर यांची एम एच थर्टी या हॉटेलमध्ये हत्या करण्यात आली त्यानंतर त्यांची जी बॉडी होती ती मोरगाव भाकरे या गावातील शेत शिवारामध्ये त्यांना जाळण्यात आलं तिथे त्या शेता शेतामध्ये टीनचं एक शेड करण्यात आलं होतं तिथे त्यांना जाळण्यात आलं जाळल्यानंतर तिथे पुरावा उरू नये म्हणून जे उरलेलं राख वगैरे होती ती तिथून आरोपींनी डिस्पोज केली आणि त्या शेडला टीनच्या शेडला आतमधून धुवून त्याला कलरिंग केलेली आहे जेणेकरून कुठलाही पुरावा त्या ठिकाणी दिसू नये आणि हे जे चौकशीमध्ये आमच्याकडे काही नाव समोर आले होते त्यापैकी चार जण हे आता आरोपी आमच्या ताब्यामध्ये आहे जे मुख्य आरोपी आहेत आणि इतर चार जणांचा शोध आमचे पोलीस पथक त्या ठिकाणी घेत आहे यामध्ये तीन दिवसापासून पोलिसांनी देखील अतिशय मेहनत घेतलेली आहे कुठलाही याच्यामध्ये टेक्निकल पुरावा नसताना ह्युमन इंटेलिजन्सच्या बेसिसवर आपण पोलिसांनी अकोला पोलिसांनी या मधून एक गंभीर असा गुन्हा हा निष्पन्न केला आहे यामध्ये माननीय पोलीस पोलिस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आता पोलीस स्टेशन डाक्टर रोड येथे एक गुन्हा दाखल होत आहे यामध्ये तीनशे दोन चा आणि त्या सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः त्या ठिकाणी करणार आहे हत्या दोन या हत्येमध्ये त्यांचे वैयक्तिक काही वाद होते पूर्वीचे ज्याच्यामध्ये रायव्हलरी आपण म्हणू शकतो आणि थोडेसे त्यांच्यामधले मिसअंडरस्टँडिंग गैरसमज आणि त्यातून तयार झालेली ते आपसी वाद यातून ते सदरची हत्या झालेली आहे याच्यामध्ये एकूण आठ आरोपी आहेत चंद्रकांत बोरकर ब्रह्मा भाकरे रोहित पराते कृष्णा भाकरे आशु वानखेडे शिवामाळी आकाश शिंदे आणि अमोल उनाळे बावीस ऑक्टोबरच्या संध्याकाळी पाचच्या सुमारास अक्षयने आईला स्वयंपाक करून ठेव एवढंच सांगितलं आणि घरातून बाहेर पडला पण त्यानंतर तो कधीच परतला नाही संपूर्ण कुटुंब दररोज त्याच दाराकडे पाहत होतं कधीतरी तो येईल या आशेने मात्र झालं उलटच अक्षयची अतिशय निर्घोणपणे हत्या करून त्याचा मृतदेह जाळून टाकण्यात आला अक्षय आणि मारेकरी यांनी हत्येपूर्वी आरोपीच्या एका हॉटेलमध्ये जेवण केलं त्यानंतर अक्षयला चाकू भोसकून मारण्यात आले पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने आरोपींनी अक्षयचा मृतदेह जाळून टाकला अखेर या प्रकरणाचा सखोल तपास केल्यानंतर अक्षयची हत्या करण्यात आल्याचं समोर आलं आहे या प्रकरणी आतापर्यंत चार जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत इतर आरोपींचा पोलीस शोध घेत आहे अजिंक्य भारत न्यूज प्रतिनिधी मुकेश ढोके अकोला